धनंजय मुंडेला फुलस्टॉप देण्याचं पाप करू नका जरांगे पाटील यांचं सरकारला आवाहन बीड जिल्ह्यातील मसाजोकचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मास्टर माइंड सुदर्शन घुले याच्यासह तीन आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे चौकशीत संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यानंतर त्यांचा के खून केल्याचं घुलेंनी सांगितलंय त्यामुळे हा खून एका मोठ्या कटाचा भाग होता हे समोर आलंय आणि या प्रकरणात हा मोठा खुलासा समोर आल्यानंतर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यांनी पुन्हा एकदा माजी मंत्री धनंजय मुंडे यांना लक्ष केलेलं आहे या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे आणि त्याला पाठिशी न घालता त्याच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करा अशी मागणी जरांगे पाटील यांनी सरकारकडे केलेली आहे जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की वाईट वाटते की एका चिल्लर कामासाठी या लोकांनी एका चांगल्या लेकराचा खून केला एक नंबरच्या आरोपीनं हे करायला लावलं हे इतरांनी कबूल केले आता यांना फाशीची शिक्षा व्हायला हवी याचाच अर्थ असा होतो की सगळे लोक धनंजय मुंडेचे आहेत या गटात धनंजय मुंडे सहभागी आहे हा खूप मोठा महत्त्वाचा विषय मात्र सरकारने धनंजय मुंडेला फुलस्टॉप द्यायचं काम केलंय आणि ते करायला नको धनंजय मुंडेला फाटीशी घालण्याचं हे पाप दादाने देखील डोक्यावर घ्यायला नको जर तसं झालं तर मग या प्रकरणात दादाचा सुद्धा हात आहे की काय असं वाटायला सुरुवात होईल अजित पवारांनी सुद्धा धनंजय मुंडे या सहभागी असल्यामुळे त्याच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे आपण त्याच हे सत्य होते सत्य कधी झाकत नाही शेवटी काय असतं माहिती आहे का किती तुम्ही प्रयत्न केले तरी तिला काही गोष्टी मान्य नसल्या शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपीनी तर धनंजय मुंडे ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती जी जमिनी हडपायची उदक खंडाण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा त्यांच्याकडून एक नंबरचा आरोपी तो हे टोळी तयार करून असे कृत्य घडून घडून आले शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केला आहे त्याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावला आहे हे आता सिद्ध झालं त्यांच्याच माणसानं सांगितलं आहे आम्ही त्यावेळेस सांगत होतो तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो तरी या धनंजय मुंडेंनी त्यांना मोर्चे काढायला लावले रस्ता उप आंदोलनं करायला लावले मी माझा काही संबंध नसताना सुद्धा सुद्धा फोटोला धनंजय मुंडेंनी चपला हाणायला लावल्या म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळालं माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही आहे यांना कारण हे सत्य सत्तेचे सत्ते की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे जाणून बुजून काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती म्हणून त्याला पाठीशी घालू नका त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला त्यामुळे तीनशे दोनमध्ये धनंजय मुंडे आरोपी शंभर टक्के तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ते करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भायाच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार पण धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये आहे त्याला घेतलंच पाहिजे हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला अपहरण आम्हीच केलं त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्याहूनच आम्ही केलं आहे कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते ते धनंजय मुंडे पैसे देत होते त्याच्याच पक्षातले त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्याजवळ राहत होते त्याच्या बळाशिवाय शक्तीशिवाय त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही तो शंभर टक्के तीनशे दोनमध्ये आहे सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं त्यांनी एडोकेवर पाप घेतलेलं आहे त्याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी बीड